हिमालयाच्या एका पर्वतावर असं खतरनाक रहस्य दडलंय ज्यामुळे करोडो भारतीयांचा जीव जाऊ शकतो. बरोबर ऐकलं, हिमालयात नंदादेवी पर्वत आहे. आजपासून 60 वर्षांपूर्वी याच नंदादेवी पर्वतावर एक सीक्रेट मिशन झालं. तसं बघायला गेलं तर हा तो काळ आहे जेव्हा जग दोन भागात डिवाइड झालं होतं. एकीकडे अमेरिकेचे सपोर्टर्स आणि दुसरीकडे सोव्हिएत युनियनचे सपोर्टर्स. सोप्या भाषेत सोव्हिएत अमेरिका कोल्ड वॉर सुरू होतं. पण 60 वर्षांपूर्वीच्या नंदादेवी पर्वतावर भारत आणि अमेरिकेने मिळून एक सीक्रेट मिशन केलं. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष अमेरिका सोव्हिएत पासून हटून भारताकडे वळलं. पण का? त्या मिशनमध्ये असं काय होतं? तर त्या मिशनमध्ये जे गिर्यारोहक चढाई करत होते त्यांच्या खांद्याला बॅग होत्या आणि त्या बॅगेत काय होतं? रेडिओ ॲक्टिव्ह प्लुटोनियम डिव्हाइस, ज्यात हिरोशिमावर टाकलेल्या अणुबॉम्ब इतकीच उष्णता होती, ज्यामुळे मिशन खूपच रिस्की आणि खतरनाक होणार होतं. पण तेव्हाची एक चूक आणि त्या एका चुकीमुळे आजही करोडो भारतीयांचा जीव धोक्यात येऊ शकतो. तर काय होतं ते मिशन? भारताने इतकं रिस्की पाऊल का उचललं आणि खरंच करोडो भारतीयांच्या जीवाला आजही धोका निर्माण होऊ शकतो का? हेच डिटेलमध्ये आपण जाणून घेऊया या गाजावाजाच्या व्हिडिओमधून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. हिमालयाच्या बर्फाळ डोंगरातून गंगा यमुना सारख्या नद्या जन्म घेतात. याच हिमालयाच्या डोंगरात जगातील सर्वात उंच शिखरांपैकी एकाच्या खोऱ्यात रेडिओ ॲक्टिव्ह डिव्हाइस दडलेले आहेत. हे तेच डिव्हाइसेस आहेत ज्याबद्दल आपण मगाशी ऐकलं. अमेरिका आणि भारताच्या नंदादेवी पर्वतावरच्या सिक्रेट मिशनमध्ये गिर्यारोहक ते स्वतःसोबत घेऊन गेले होते. झालं असं की 1965 मध्ये हे plutonium 238 नावाचे रेडिओ ॲक्टिव्ह डिव्हाइस बर्फाळ पर्वतावर ते घेऊन गेले. पण अचानक बर्फाळ वादळ आलं आणि plutonium 238 गायब झालं. आज 65 वर्ष झाली तरी ते ना अमेरिकेला सापडलं ना भारताला. आता हे खरं तर कोणते बॉम्ब नव्हते, पण ते जर लीक झालं आणि ते गंगेच्या पाण्यात मिसळलं तर करोडो लोकांचा जीव धोक्यात येऊ शकतो. पण हिमालयात ही गोष्ट एका मिशन अंतर्गत का घेऊन गेले? तर त्यामागे चीनचा संबंध आहे. ते कसं सविस्तर जाणून घेऊयात. 1960च्या दशकात अमेरिका सोव्हिएत जबरदस्त कोल्ड वॉर सुरू होतं. हिंदी चीनी भाई भाई म्हणणाऱ्या चीनने 1962 मध्ये भारतावर हल्ला केला. त्यानंतर चीनने तिबेटमध्ये आपलं सैन्य पाठवलं आणि 1964 मध्ये चीनने लोपनूर येथे पहिलं न्यूक्लिअर टेस्ट केलं. 22 किलो टनचा बॉम्ब, जो हिरोशिमावर टाकलेल्या बॉम्बपेक्षाही मोठा होता. शेजारच्या देशात मोठी न्यूक्लिअर पॉवर होती, त्यामुळे भारत चिंतेत होता आणि सोव्हिएतला कंटाळलेल्या अमेरिकेला चीनचे न्यूक्लिअर साईट्स जाणून घ्यायच्या होत्या. पण अमेरिकेला ते जाणून घ्यायला कठीण पडत होतं. मग काय, अमेरिका आली भारताकडे मदत घ्यायला आणि भारताने त्यांना होकार सुद्धा दिला आणि CIA आणि IB ने मिळून सुरू केलं मिशन नंदादेवी, ज्याबद्दल सुरुवातीला आपण म्हणालो.
nanda devi mission मध्ये रेडिओ ॲक्टिव्ह डिव्हायसेस बसवायचे होते. हे काम काय करणार होतं? तर न्यूक्लिअर टेस्ट ट्रॅक करणं, हालचाली रेकॉर्ड करणं आणि अमेरिकेला रिअल टाइम डेटा मिळवून देणं. सप्टेंबर 1965 मध्ये चढाई सुरू झाली. 7 RTG capsules घेऊन कॅप्टन मनमोहन कोहली, सोनम वांग्याल, टॉम फ्रॉस्ट आणि इतर लोकांसोबत ते निघाले. पण अचानक एक वादळ आलं. जीव वाचवण्यासाठी त्यांनी बॅग्स एका गुहेत ठेवल्या आणि ते पळाले. पण आठवड्याभराने ते परत आले तेव्हा हे कॅप्सूल्स गायब होते. ग्लेशियरमध्ये ते वाहून गेले. आता खूपच पॅनिक सिच्युएशन तयार झाली. खूप शोधाशोध झाली, पण ते कुठेच सापडले नाहीत. त्यानंतर 1967 मध्ये शेजारच्या नंदाकोटवर असेच दुसरे रेडिओ ॲक्टिव्ह डिव्हायसेस सक्सेसफुली बसवले गेले. त्यातून असंही कळलं की चीनकडे लॉंग रेंज न्यूक्लिअर बॉम्ब नाहीत. मग 1968 मध्ये ते काढले, पण नंदादेवी पर्वतावर हरवलेले ते आजही सापडले नाहीत. असं म्हणतात, जर ते कधी लीक झाले आणि गंगेच्या पाण्यात मिसळलं तर कॅन्सरपेक्षाही भयानक आजार होऊ शकतात आणि माणसं मरूही शकतात. फेब्रुवारी 1921ला रैनीला मोठा पूर आला, ज्यात 50 पेक्षा जास्त लोक मेली.
Residents of Raini village were jolted by the loud sound of huge torrents of water and slush in the Rishiganga River. Raini village was the epicenter of the glacial breach and suffered massive devastation, bringing back the horrifying memories of the 2013 deluge.
का जो जल स्तर था वो अचानक से बहुत ज़्यादा बढ़ गया, जिसके पास आसपास के गांव को अलर्ट कर दिया गया.
आणि मग अफवा पसरली की त्या रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियलचा स्फोट झाला. पण शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की तुटलेला हिमनदीचा तुकडा त्या पुरासाठी जबाबदार होता. तरी प्रश्न हा आहेच की ते गायब झालेल्या रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियलचा धोका आजही भारताला आहे. तर तुम्हाला ही नंदादेवी मिशनची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.